महाराष्ट्रात येत्या काही काळात विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वीच पंतप्रधान narendra modi मुंबई आणि वाढवणला येऊन गेले. त्यांच्या पाठोपाठ लगेच rahul gandhi यांनी महाराष्ट्राचा दौरा केला. त्यामुळे ही निवडणूक राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप चालू झाले. त्यानंतर आता राष्ट्रीय पातळीवरचे नेतेही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करू लागले. सांगलीत आयोजित सभेत rahul gandhi यांनी पंतप्रधान narendra modi यांच्यावर जोरदार टीका केली आणि एक गंभीर आरोप देखील केला. पंतप्रधान narendra modi यांनी देशातील 20 ते 25 उद्योगपतींचं 16 लाख कोटींचं कर्ज माफ केलं असा हा मोठा आरोप rahul gandhi यांनी थेट मोदींवर केला. अदानी अंबानी रोजगार देऊ शकत नाही, रोजगार लहान कंपनीवाले उद्योजकच देऊ शकतात. चायनीज माल देशात आयात केला जात असून त्याची विक्री अदानी आणि अंबानी करतायत. यामुळे अशा उद्योगपतींचा फायदा होत असून पंतप्रधान narendra modi त्यांचं मार्केटिंग करत असल्याचा आरोपही rahul gandhi यांनी केला आहे. देशात एक उद्योगपतीचा आणि दुसरा गरिबांचा असा दोन भारत आहे. 20 ते 25 उद्योगपतींचं 16 लाख कोटींचं कर्ज narendra modi यांनी माफ केलं असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. शेतकऱ्यांचं आतापर्यंत कर्ज माफ केलेलं नाहीये. आमचं सरकार होतं तेव्हा शेतकऱ्यांचे 70,000 कोटींचं कर्ज आम्ही माफ केलं होतं असंही rahul gandhi यांनी म्हटलंय. मणिपूरमध्ये हिंसाचार होतोय, 1.5 वर्ष मणिपूर धुमसतंय, तरीही पंतप्रधान narendra modi तिथे गेले नाहीत, ते जाऊही शकत नाहीत असं rahul gandhi म्हणाले. यासह भाजपचे नेते जाती जातीत आणि वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्यांमध्ये भांडणं लावत असल्याचंही त्यांनी म्हणलंय. या उलट भारत जोडो यात्रेत मी एकटाच नाही तर सर्वच लोक पायी चालले. नफरत की बाजार में ये मोहब्बत की दुकान खोलने का काम हम कर रहे हैं असं सांगत आम्हाला परस्पर सौहार्दता हवी असंही त्यांनी सांगितलं.